Shri Swami Samarth. Jai jai swami samarth. मित्रांनो, swami seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ, ज्यांना अक्कलकोट स्वामी महाराज म्हणूनही ओळखले जाते, ते दत्त संप्रदायाचे महान संत होते. त्यांचे जीवन, शिकवण आणि चमत्कार आजही भक्तांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांनी मानव कल्याण, श्रद्धा, भक्ती आणि सेवाभावांचा संदेश दिला आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रद्धा आणि सबुरी म्हणजेच धैर्य.
तर स्वामी समर्थ यांनी शिकवले की देवावर संपूर्ण श्रद्धा ठेवा आणि धीर धरून जीवनातील प्रत्येक अडचणीवर मात करा. प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ येते, फक्त विश्वास आणि संयम असणे गरजेचे आहे.
भक्ती आणि साधना. तर मित्रांनो, स्वामींनी भक्तीला मोठे महत्त्व दिले आहे. जप, ध्यान, कीर्तन आणि साधना केल्याने मनाची शुद्धता होते आणि जीवनातील सकारात्मकता येते. भक्तिमय जीवनानेच मोक्ष प्राप्त होते. निस्वार्थ सेवा. तर मित्रांनो, स्वामी म्हणतात की निस्वार्थ सेवा करा. परोपकार आणि निस्वार्थ सेवा हाच खरा धर्म आहे. गरजू, गरीब आणि ज्या लोकांना आधार नाही अशा लोकांची मदत करणे हेच खरे पुण्य आहे. तर मित्रांनो, स्वामी म्हणतात की सत्य, प्रामाणिकपणा आणि नैतिकता यावर स्वामींचा विशेष भर होता. त्यांनी नेहमीच सत्य आणि धर्माच्या मार्गाने चालण्याची शिकवण दिलेली आहे. कपट, पाखंड आणि मोहमाया यापासून स्वामींनी दूर राहण्याचे भक्तांना सल्ले दिलेले आहे. कर्म आणि प्रारब्ध. गुरुमाऊली म्हणतात की प्रत्येक मनुष्याचे जीवन त्यांच्या कर्मावर अवलंबून असते. सत्कर्म केल्यास चांगले फळ मिळते, तर वाईट कर्म केल्यास दुःख भोगावे लागते. त्यामुळे नेहमी चांगले कर्म करावे. स्वामींनी भक्तांना न घाबरण्याचा आणि आत्मविश्वासाने जीवन जगण्याचा संदेश दिला आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा आशीर्वाद भक्तासाठी आधार होता. स्वामी समर्थांनी सांगितले की संसारात राहूनही आध्यात्मिक मार्गावर चालता येते, तर त्यासाठी आपले मन शुद्ध असावे लागते आणि इतरांच्या कल्याणाचा विचार करावा. श्री स्वामी समर्थ.